की म्हणजे तुम्हाला एखाद्या मुलीला प्रपोज करायचंय, तुम्ही ते ए आयवर सर्च केलं आणि ते वाचून तिला दाखवलं, ती चप्पल हाणेल.
एक्झॅक्टली.
पण तुमच्या मनात ज्या भावना आहेत ना, त्या तुमच्या भाषेत, तुमच्या त्या लहेजामध्ये आणि मनातून तुम्ही मराठीतून बोला, त्या तिला व्यवस्थित समजतील.
<chuckles> एक्झॅक्टली.
अ, याचं मी एक उदाहरण देतो. माझ्या मित्राला एका मुलीला, म्हणजे तो मित्र मोठा होता बारावीतला, त्याला त्या मुलीला प्रपोज करायचं होतं आणि लेटर लिहायचं होतं. आणि आधी मी खूप नाही का प्रिय सुनीता अ, असं लिहिलं, पण नंतर म्हटलं की नाही, यात मजा नाहीये, खूप आर्टिफिशियल ए आय होतंय हे.
हं.
आम्ही अगदी टिपिकल लिहिलं की तू अ, त्या दिवशी लाल साडी घातली होती, छान दिसत होती. आणि त्याच्यात आम्ही अगदी एक वाक्य लिहिलं की अ, तू विक्सची गोळी, तेव्हा विक्स गोळ्या खायच्या गावाकडं, तू विक्सची गोळी खाते ना तेव्हा तू बोलते ना छान वास येतो नाही का, खूप फ्रेश, असं लिहिलं होतं आम्ही.
<chuckles>
गंमत म्हणजे तिथून पुढं त्यांचं ग्रॅज्युएशन झालं, त्यांचं लग्न झालं, त्यांचा मुलगा आता एस पी कॉलेजला आहे.
तरी ती
म्हणजे सांगायचा मुद्दा हा की त्या इतक्या प्रांजळ, निर्मळ आणि त्या मराठीतल्या भावना होत्या.
Exactly, exactly.
हं.